नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर I C D S विभाग व महिला व बालविकास विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला वीसवा व्हिडिओ आहे. पहिलेचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर पाहून घ्या आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा प्लेलिस्ट येईल, तिथं तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन आहेत नजीमा हैदी, विजया रहाटकर, स्मिता पटेल, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विजया रहाटकर. मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबविला जातो? ऑप्शन आहेत कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मध्य प्रदेश. बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असणारे अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्यामध्ये मंजूर झाले? ऑप्शन आहेत कर्नाटक, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, तेलंगणा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पश्चिम बंगाल. भारतीय रेल्वे बोर्डाच्या सीईओ व अध्यक्षपदी प्रथमच रिकामी जागा या महिलेची नियुक्ती करण्यात आली होती. ऑप्शन आहेत माल मालिनी राजूरकर, जया वर्मा सिन्हा, मालिनी सिन्हा, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, जया वर्मा सिन्हा. राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना काय होती? सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत, कार्यक्रम कार्यक्षम भारत, सुजलाम सुफलाम भारत, सर्वांसाठी पौष्टिक आहार. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सर्वांसाठी पौष्टिक आहार. रिकामी जागा हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक ऑगस्ट, दहा ऑगस्ट. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सव्वीस ऑगस्ट. दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिवसची संकल्पना काय होती? समानता आणि समतोल, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार, महिला पुरुष एक समान, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार.
अभियानासंदर्भात राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. हर घर लक्ष्मी, हर घर सक्षम, हर घर दुर्गा यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हर घर दुर्गा. न्यायमूर्ती के हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली आहे? हिंदी चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे, मराठी चित्रपट उद्योगामध्ये होणाऱ्या लैंगिक शोषणाचा तपास करणे, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणाऱ्या लैंगिक शोषणाचा तपास करणे यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणाऱ्या लैंगिक शोषणाचा तपास करणे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली? दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर. खालील विधाने पहा. तर पहिले विधान आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरे करण्यात आले होते. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव हे दशक आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून साजरे करण्यात आले होते. पर्याय आहेत फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी बरोबर, ए आणि बी चूक. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, फक्त ए बरोबर. रिकामी जागा हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पाच सप्टेंबर, आठ मार्च, तेवीस जानेवारी, दहा डिसेंबर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आठ मार्च. रिकामी जागा साली संयुक्त राष्ट्रसंघाने C E D A W हा करार संमत केला. ऑप्शन आहेत एकोणीसशे एकोणऐंशी, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे एकोणऐंशी. एन ए आर आय याचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहेत National Repository of Information, National Representative of India, National Republic of India यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नॅशनल रिपॉझिटरी ऑफ इन्फॉर्मेशन. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आली? बेटी बचाव बेटी पढाओ अभियान, सुकन्या समृद्धी योजना, एक आणि दोन दोन्ही, प्रधानमंत्री महिला शक्ती योजना. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एक आणि दोन दोन्ही, बेटी बचाव बेटी पढाओ अभियान आणि सुकन्या समृद्धी योजना.
अस्मिता योजनेबाबत विचार करा. तर विधान आहे पहिलं ए, योजनेची सुरुवात आठ मार्च दोन हजार अठरा रोजी झाली. मुख्य उद्देश माफक दरात सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणे. लाभार्थी वयोगट अकरा ते एकोणीस वर्ष किशोरवयीन मुली. ऑप्शन आहेत फक्त ए, फक्त बी, फक्त सी, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यापैकी एकही नाही. सर्व महिलांविषयक योजना एका सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली. तर ऑप्शन आहेत नारी शक्ती मिशन, मिशन शक्ती, मिशन अस्मिता, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मिशन शक्ती. माझी कन्या भाग्यश्री योजनेची सदिच्छादूत खालीलपैकी कोण आहेत? सायना नेहवाल, हिमा दास, कंगना रनौत, भाग्यश्री. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, भाग्यश्री. संकटग्रस्तांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेला आपत्कालीन क्रमांक कोणता? दोन एक एक, एक एक एक, एक शून्य शून्य शून्य, एक एक दोन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एक एक दोन. जागतिक आरोग्य संघटना व युनिसेफ यांनी भारतातील बालमृत्यूची कारणे कोणती सांगितली आहेत? जन्मजात आजार, अतिसार, न्यूमोनिया, गोवर. ऑप्शन आहेत ए, बी आणि सी, ए, सी आणि डी, बी, सी आणि डी आणि वरीलपैकी सर्व. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात माता मृत्यू दर सर्वात कमी आहे? आसाम, केरळ, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, केरळ. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर रिकामी जागा एवढे होते. नऊशे एक, नऊशे एकोणीस, नऊशे एकोणतीस, नऊशे चौदा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नऊशे एकोणतीस. आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष ओळखा. दोन हजार वीस, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार वीस.
प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेबाबत विचार करा. या योजनेचा लाभ शासकीय व सार्वजनिक क्षेत्र उपक्रमांमध्ये असणाऱ्या महिलांना मिळत नाही. लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ पहिल्या दोन जिवंत अपत्यांना जन्म देतानाच मिळतो. ऑप्शन आहे फक्त अ बरोबर, अ ब बरोबर, अ ब चूक, फक्त ब बरोबर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अ ब बरोबर. म्हणजे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेच्या या योजनेचा लाभ शासकीय व सार्वजनिक क्षेत्र उपक्रमांमध्ये असणाऱ्या महिलांना मिळत नाही आणि लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ पहिल्या दोन जिवंत अपत्यांना जन्म देतानाच मिळतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी खालीलपैकी कोणती अट नाही? ग्राहकाचे वय अठरा वर्ष त्यापेक्षा जास्त असणे गरजेचे राहील. ग्राहक बी पी एल कुटुंबातील असला पाहिजे, महिलाच असली पाहिजे. ग्राहकाच्या घरामध्ये कोणाच्याही नावे पहिले एल पी जी कनेक्शन असावे. ऑप्शन आहेत फक्त अ, अ ब, फक्त ब, सॉरी फक्त क, अ ब आणि क. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फक्त क. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये ग्राहकाच्या घरामध्ये कोणाच्याही नावे पहिले एल पी जी सिलेंडर असले पाहिजे ही अट नाही. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमची I C D S विभागाचे महत्त्वपूर्ण प्रश्नांची प्लेलिस्ट नक्कीच पहा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.